बेशिस्त रिक्षा चालकांविरोधात पोलिसांची धडक कारवाई सुरू असून बुधवारी दुपारी नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा तसंच बिटको पॉईंट या ठिकाणी संयुक्त कारवाई करीत दहा रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आली. कारवाईत दोन रिक्षा कागदपत्रे संपल्यानं तसंच लायसन्स बॅच वैध नसल्यानं पोलिसांनी जप्त केले. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी, मोटर वाहन विभागाचे सहाय्यक निरीक्षक मोनिका आचार्य, सहाय्यक निरीक्षक शशिकांत पाटील आदींनी कर्मचाऱ्यांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि बिटको चौकात संयुक्त कारवाई करीत रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई करून कागदपत्रे संपलेल्या दोन रिक्षा जप्त केल्या आहेत. नाशिक शहरात पोलिसांनी दोनशेपेक्षा अधिक रिक्षा चालकांवर कारवाई केल्यानं बेशिस्त रिक्षा चालक शिस्त पाळत ड्रेस कोड, बॅच नियमांचं पालन करीत आहेत. शहरातील मध्यवर्ती भागात आणि बाजारपेठ परिसरात काही ऑटो रिक्षा चालकांच्या बेशिस्त वर्तनामुळे वाहतुकीचा प्रवाह विस्कळीत होतोय. तसंच सर्वसामान्य जनतेस देखील रिक्षा चालकांच्या बेशिस्त वर्तनामुळे त्रास सहन करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर शहर पोलीस आयुक्तालयातर्फे ऑटो रिक्षा शिस्त मोहीम हाती घेण्यात आली. रिक्षा चालकांनी नियमांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलं. या मोहिमेअंतर्गत रिक्षा चालकांनी त्यांचं नाव, पत्ता, धारकाचं नाव, परवाना क्रमांक, बॅच, चालकाचा लायसन्स क्रमांक रिक्षाच्या आतील दर्शनी बाजूस प्रवाशांना दिसेल अशा ठिकाणी रिक्षात लावणे, सर्व ऑटोरिक्षा चालकांनी निर्धारित युनिफॉर्म परिधान करणं, सदर युनिफॉर्मवर आर टी ओद्वारे दिलेले बॅच स्पष्टपणे परिधान लावणे गरजेचे आहे. परवाना संपलेल्या तसंच तांत्रिकदृष्ट्या अयोग्य तसंच धोकादायक रिक्षा चालवताना मिळून आल्यास सदर ऑटो रिक्षाचं निलंबन करण्यात येईल. धोकादायकरित्या तसंच वेगवान अर्थात ओव्हरस्पीड स्वरूपात रिक्षा चालवताना मिळून आल्यास कारवाई करण्यात येईल आदी बाबींवर विशेष लक्ष देण्यात आले. News bureau, M N Bharat, Nashik road.